शेतकरी मित्रांनो, आपला तीळ जो आहे गौरव पंचावन्न हा आज आपण इथं चाळणीनं चाळणी करत आहे आणि चाळणी केल्यानंतर आपल्याला इथं उपणायचं आहे. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं आपण झाडलेला आहे आणि झाडलेला जो माल आहे इथं अशा प्रकारे आहे आणि त्याच्यानंतर हा इथं अशा प्रकारे चाळणी करणं चालू आहे. तर चाळणी करताना वाळूची चाळणी थोडी तेढी करायची आणि तेढी केल्यानंतर त्याला दोन लाकडं लावायची. त्याला दोन लाकडं लावल्यानंतर चाळणीच्या वरच्या भागामध्ये अशा प्रकारे तीळ आपला टाकायचा टोपल्याने, छोटं छोटं बारीक यानं अशा प्रकारे आपल्याला टाकायचं आहे आणि एका हाताने एका व्यक्तीने त्याला खालीवर करायचं, म्हणजे आपला कचरा जो आहे हा वरच्यावर राहील आणि आपला तीळ जो आहे हा खालीवर हात केल्यामुळं बारीक पाला इथं पडतो आणि मेन तीळ आहे तो इथं पडतो वर. हे बघा अशा प्रकारे. आणि आता आपला तीळ जो आहे हा उप चाळणीतून चाळणं चालू आहे आणि चाळल्यानंतर आपल्याला पुन्हा हवेने उपणायचा आहे. हवेने उपणायचा याच्यासाठी कारण याच्यामध्ये फक्त हा कचरा राहील आणि हा तीळ राहील आणि उपणल्यामुळं फक्त माल खाली पडेल आणि कचरा हा बाजूला पडेल आणि त्याच्यानंतर आपण पंख्याखाली आपण उपणू शकता कचरा असेल तर, अन्यथा काही गरज पडणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तीळ कुठलाही असो आपल्याला जो आहे हा आहे गौरव पंचावन्न यू आर यू बी प्रक्रियायुक्त आणि बाकी तीळ कुठलाही जरी असला तरी तो अशा प्रकारेच आपण जर चाळणी करून उपणला तर आपल्याला चांगल्या प्रकारे जो चांगला माल आहे हा माल इथं अशा प्रकारे पडलेला दिसेल. अशा प्रकारे चाळणीने एका हाताने खालीवर असा घासल्यासारखा करायचा आणि दुसऱ्या हाताने आपण वरून टोपल्याने चाळणीवर वाळू चढायचा, माल टाकायचा अशा प्रकारे. आणि जो माल खाली पडतो जड तो अशा प्रकारे माल आपल्याला इथं दिसेल. तर हा माल हा जाड आहे, परंतु याच्यामध्ये कचरा थोडासा असल्यामुळं हा हवेखाली उपणावा लागेल. त्यासाठी पंख्याचा उपयोग किंवा दुपारची हवा याचा नैसर्गिक हवेचा उपयोग आपण करू शकता. पण सध्या आता हवा नसल्यामुळं आपण इथं थोडंसं जे उपणायचं आहे तो आपण इथं थांबवलेला आहे, कारण आता हवा कमी आहे, दुपारच्या वेळी हवा भरपूर असते. तर आज आपण पोते भरून ठेवायचे आहे. तर आपल्याला पोते भरून ठेवल्यानंतर आपण इथं चाळणी केल्यानंतर पोते भरून ठेवून आपल्याला उपणायचं आहे, पण त्यासाठी आपल्याला उद्याला उपणावं लागेल. तर आज आपण जो आहे हा बऱ्याच प्रमाणात आपण इथं चाळणी करणं चालू आहे. बघा इथं एक कट्टा आपण इथं केलेला आहे, बाकीचे कट्टे तिथं पण केलेले आहेत. आणि अजून माल जो आहे जे जो तीळ झाडला आपण तो झाडलेल्या तिळामध्ये किती कचरा असते ते आपण बघूया. हे बघा अशा प्रकारे भरपूर झालेले आहे, त्यामध्ये बोंड्या काड्या भरपूर प्रमाणात असतात, परंतु त्याला आपल्याला उ चाळणीनं चाळावं लागते, चाळल्यानंतर आपल्याला उपणावं लागते. तर अशा प्रकारे चाळणीनं चाळणं चालू आहे सध्याचं आणि उपणायला थोडा वेळ लागतो आपल्याला. तर अशा प्रकारे व्यवस्थापन जर केलं तर आपल्याला स्वच्छ आणि एकदम चांगल्या प्रकारे बिना काडी कचऱ्याचा तीळ मिळते आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याचा भाव पण चांगला येतो, कारण मार्केटला स्वच्छ तिळाचा भाव भरपूर असतो आणि ज्यामध्ये काडी कचरा आणि पाला असते तर त्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं म्हणजे भाव चांगल्या प्रकारे मिळत नाही. तर अशा प्रकारे इथं व्यवस्थापन आपल्याला इथं मिळत आहे. बघा कशा प्रकारे इथं तीळ साफसफाई करणं चालू आहे. कारण हा पूर्ण साफसफाई केलेला जो माल आहे याच्यामध्ये तीळ कुठल्याही प्रकारचा येत नाही आणि हा बोंड्या वगैरे जे आहे हा सर्व माल आपल्याला हा ताडपत्रीच्या बाजूला इथं ढीग लावावा लागते आणि ढीग लावल्यानंतर आपल्याला हा एक तर आपल्या उकंड्यावर शेताच्या खतासाठी आपल्याला इथं टाकू शकतो, याचा उपयोग घेऊ शकतो किंवा याला डबीची काडी लावून जाग्यावर आपण जाळू शकतो, दोन्ही काम करू शकतो. परंतु जर सेंद्रिय कर्ब तयार करायचा असेल तर याला उकंड्यामध्ये जर टाकलं आणि त्यात सुपर फॉस्फेट, युरिया आणि गोमूत्र, शेण, जीवामृत जर टाकलं तर याचा सेंद्रिय कर्बसुद्धा तयार होतो. तर अशा प्रकारे आपल्याला इथं कचरा इथं टाकणं चालू आहे आणि आपला तीळ साफसफाई करणं चालू आहे.